नमस्कार आपण पाहत आहोत जनमत मराठी न्यूज आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने श्रीरामपूर तालुक्यातील प्रसिद्ध अशोक सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भानुदास मुरकुटे यांना महिलेवर बलात्कार केल्याच्या आरोपाखाली राहुरी पोलिसांनी अटक केली आहे अशोक सहकारी साखर कारखाना यांच्या आजी माजी चेअरमन यांच्या अनैतिक संबंधाची मालिका सुरू झाल्यासारखे झाले आहे मागील काळात अशोक कारखान्याचा माजी चेअरमन सोपान राऊत याला अनैतिक संबंधातून महिलेच्या पतीचा खून केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती त्यानंतर आता श्रीरामपूरचे माजी आमदार तसेच अशोक कारखान्याचे विद्यमान चेअरमन भाणुदास मुरकुटे यांना देखील अटक करण्यात आली आहे यामुळे अशोक कारखान्याचे संचालक मंडळ आणि चेअरमन नेमके काय उद्योग करतात असा प्रश्न सभासदांसमोर पडला आहे कारखाना वारंवार तोट्यात कशामुळे हे असले उद्योगांमुळे तर नाही ना तरी देखील अशोक कारखाना परिसरात काही संचालक मंडळांच्या लोकांबाबत लोकांमध्ये कायम कुजबूज चालू असते यामध्ये विशेषभाव म्हणजे यापूर्वीचा चेअरमन सोपान राऊत व आत्ताचा चेअरमन भानुदास मुरकुटे या दोघांना देखील श्रीरामपूरचे कर्तव्यध्यक्ष आणि प्रामाणिक अधिकारी आणि कुठल्याही आर्थिक बळी न पडता थेट कारवाई करण्यासाठी प्रसिद्ध असलेले डॉक्टर शिवपूजे यांनी बेधडक कारवाई करून दोघांनाही अटक केली त्यामुळे त्यांच्या या कारवाईची देखील सर्वसामान्य नागरिक व अशोक कारखान्याचे सभासद यांच्याकडून समाधान व्यक्त केले जात आहे जबाबदारी न्याय हक्काची